खरं तर बघील तिकडे विठ्ठल नामाचा गजर तर होतच आहे आणि आमच्या गावामध्ये तर आता इथून पुढे आजपासून 2 ते 3 दिवस अक्षरशः दिवसभर भक्तिमय वातावरण असतं. कारण आमच्या गावामध्ये ना जवळजवळ 3 ते 4 दिंड्या येतात आणि आमच्या गावातून जातात. तर त्यांची छान अशी सोयसुद्धा केली जाते. खूप कोणत्या गावची दिंडी मुक्कामी असते तर कोणी इथून पुढच्या गावाला मुक्कामी जात असते. तर त्यांची जी काही सोय आहे ना ती खूप छान पद्धतीनं केली जाते. आणि आता तर एवढं छान वातावरण झालेलं आहे की सगळीकडे नामाचा, विठ्ठल नामाचा गजर आहे. आणि आम्हाला तर हे 2-3 दिवस एवढे छान जातात ना, असं अक्षरशः अजिबात कामाचा अजिबात कंटाळा येत नाही. रोज तर येतच नाही, पण ह्या 2-3 दिवसात एवढं छान वाटतं काम करायला, कारण दिवसभर एक दिंडी गेली की दुसरी दिंडी येत असते. मग दिवसभर माणसांची वर्दळ चालू असते, भक्तिमय वातावरण झालेलं असतंय, त्याच्यामुळे खूप छान वाटतं काम करायला. तिथं तर सुरुवात झालेली आहे बंटीची काम करायला. आणि जसजशा दिंडी येतील तसतसं मी व्हिडिओसुद्धा आता प्रत्येक दिंडीचं घेणार आहे आणि या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. ठेवूनी करकटावरी, ठेवूनिया करकटावरी. तर दुपारचे वाजलेले आहेत 3 आणि आता हळूहळू दिंडी येण्यास सुरुवात झालेली आहे आणि आता थोड्याच अंतरावर इथे दिंडी आहे आणि आता आमच्या गावात थोड्या वेळात येईलच. तर कोण
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली.
तर आत्ता जी दिंडी आलेली आहे ती ना शिरशी या गावची होती आणि मला असं वाटलं की ही साजूरची दिंडी असेल, पण मी त्या काकांना विचारलं कोणत्या गावची आहे, तर मग ते म्हणजे शिरशीची आहे. तर अजून 1-2 दिंड्या येणारच आहेत, पण आत्ता ही पहिली जी आली ती.
दिंडीतील दुसऱ्या दिवसाची ही आहे सुंदर अशी पहाट आणि मी निघालेली आहे हॉटेलमध्ये आणि आज येणार आहे कोळे या गावची दिंडी आणि कोळे या गावची दिंडीतील सर्व माणसं आमच्याकडे आवडीने भजी खाण्यासाठी येतात. त्यांना भजी खूप आवडतात आमच्या शाळगावची, आमच्या हॉटेलमधली. अरे अजून आले नाही ते लांबवाले. इकडे येणार की हॉटेलाकडं? काय झालं? 9 प्लेट भजी, अजून एक चहा ना? सहा चहा.
दत्तात्रय तुकाराम मुळीक 101 रुपये. उमेश महादेव ताकमध्ये 100 रुपये. चंद्रकांत केसकर कराटे 100 रुपये. विनायक तुकाराम दुकान 60 रुपये.
काय झालं?
मनोहर शिवाजी पवार 101 रुपये.
9 प्लेट भजी, अजून एक चहा ना? सहा चहा.
अंश बाळा, इकडे अंशू.
मला पहिल्यापासून सवय.
हा करा. घ्या. थांबा थांबा एक मिनिट हं. बसा, चहा घ्या झाल्यानंतर. हा देते.
पालखीवर गावात गेले का?
ते द्या.
इकडे बघ.
ते म्हणतात ना, आयुष्यात नाही तरी पंढरीची वारी करावी, कारण आयुष्यात येऊन नुसतं पैसा कमवणं नसतं.
बापरे.
हॅलो, आपल्या पालखी सोहळ्याचे मामा यांची
हा हा.
मी वारी करायचं कुणाचं
हो.
हो, आता आणली की आता.
काय करतो?
हो, बघ माहिती आहे की त्या मागच्या वर्षी.
त्यांना नियोजन 29979697.
होय, 9697, बापरे.
नव्हता.
मी पण होती पण का त्यावेळेस हॉटेलात. तर सकाळपासूनची जी काही गर्दी होती ती संपली आणि आत्ता थोडंसं रिकामं झालेलं आहे हॉटेल, कारण सकाळी 6 वाजल्यापासून गर्दी होते. कारण ही पालखीतली जी काही लोक आहेत दिंडीतली, त्यांना मग इथले भजी खूप आवडतात. मग ते भजी खाण्यासाठी प्रत्येक जण येतात भजी खाण्यासाठी. आणि सकाळी 6 वाजल्यापासून आमचं भजीचं चालू होतं काम. तर आता थोडीशी आता गर्दी कमी झाली आणि सगळे लोक आता गेले पुढच्या गावी.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
पाया पडलो बराडे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
रुक्मादेवी वरा पाऊ पंढरीला जाऊ, चला पंढरीला जाऊ.
डोळे निवतील कान मना तेथे समाधान.
डोळे निवतील कान समाधान.
डोळे निवतील कान मना तेथे समाधान.
डोळे
मना तेथे समाधान. पंढरीला जाओ चला. तीर्थाचे बाहेर हे तीर्थाचे बाहेर सर्व सुखाचे भांडार.
तीर्थाचे.